सुरेश धसांनी देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार केला असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. तसंच जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं असा खळबळजनक आरोपही संजय राऊतांनी केलाय.
मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही, हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षानं आणले.
यानंतर राज्यभरातील इतरही महत्त्वाच्या घटनांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 50 मधून. ठाणे जिल्ह्यात 896 बेकायदा बांधकामं उभी राहिली असल्याची बाब माहिती अधिकारात उघड झाली आहे. यात कल्याण तालुक्यातील 327 तर अंबरनाथ तालुक्यातील 550 बांधकामाचा समावेश आहे. दरम्यान या प्रकरणी उच्च न्यायालयाने ही बांधकामं तोडण्याचे आदेश दिले. धारावी पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत प्रत्येकाला घराच्या बदल्यात घर द्यावं, पात्र अपात्रतेचा खेळ करू नये. धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन काय आहे तो जाहीर करावा अशी मागणी सातत्याने धारावीकर करतायत. मात्र त्याबाबत अद्याप स्पष्टता नसल्याने धारावी बचाव आंदोलन समितीकडून नाराजी व्यक्त केली जाते. सिडकोच्या 26,000 घरांची सोडत बुधवारी होणार आहे. दुपारी 2 ते 4 या वेळेत ही सोडत करण्यात येणार आहे. या सोडतीचे संदेश प्रत्येक अर्जदाराला त्यांच्या मोबाईलवर पाठवले आहेत. नागपूर शहराकरिता ई बसेस मिळणार आहेत. नागपूर मनपाला मिळणार आहेत 40 ई बसेस, तर नागपूर शहराकरता 150 ई बसेस प्राप्त होणार आहेत. केंद्र सरकारच्या PM E बस योजनेद्वारे देशातील विविध शहरांना इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करून दिल्या जातात. वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर खासगी बसचा अपघात झालाय. डिव्हायडरला धडकून बस उलटली आहे. यावेळी एकाचा मृत्यू तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. उल्हासनगरात महापालिका शाळांची अचानक झाडाझडती घेण्यात आली. उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाडे यांनी शाळांचा पाहणी दौरा केला. यावेळी काही विद्यार्थ्यांना वाचताही आलं नाही, त्यामुळे त्यांच्या शिक्षिकेला आयुक्तांनी थेट नोटीस बजावत सुधारणा न झाल्यास कठोर कारवाईचा इशारा दिला आहे.
लाडक्या बहिणींनंतर आता लाडक्या भावांचीही पडताळणी होणार आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या 4.5 लाख युवकांचं प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपणार आहे. यानंतरच्या टप्प्यात प्रशिक्षणासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येकासह आस्थापना आणि उद्योगांचीही पडताळणी होणार आहे. गुंतवणूकदारांचं आजही कोट्यावधीचे नुकसान झालंय, कारण भारतीय शेअर बाजारात घसरण सुरूच आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स जोरदार आपटले आहेत. सेन्सेक्स 400 अंकांनी कोसळला आहे, तर निफ्टीमध्येही 100 पेक्षा जास्त अंकांची घसरण झाली आहे. शेअर बाजाराची सुरुवातच लाल रंगाने झाली आहे. कोळसा भट्टीतली तंदूर रोटी आता बंद होणार आहे. मुंबईतल्या बेकरी आणि हॉटेल्सना बीएमसीने याबाबत नोटीस बजावली आहे. यापुढे हॉटेल्सना कोळसा तंदूर भट्टी वापरता येणार नाहीये. याऐवजी इलेक्ट्रिक उपकरण किंवा CNG, PNG, LPGचा वापर करावा अशी सूचना नोटिसीद्वारे महापालिकेनं दिली आहे. यासाठी बीएमसीनं 8 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा सिनेमाला पायरसीचा फटका बसलाय. हा चित्रपट आता ऑनलाईन लीक झालाय. अनेक पायरसी वेबसाईटवर चित्रपट अपलोड करण्यात आलाय, ज्यामुळे काही प्रमाणात निर्मात्यांना फटका बसलाय.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है.
दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तारीख समोर आली आहे. दिल्लीचे नवे मुख्यमंत्री रामलीला मैदानात शपथविधी घेणार आहेत. तर शपथविधी सोहळ्याआधी म्हणजेच 17 फेब्रुवारी रोजी भाजपच्या आमदारांची बैठक होणार आहे. रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी क्रिकेटच्या मैदानात जोरदार फटकेबाजी केली आहे. पंचांनी दिलेला निर्णय अनेकांना मान्य नसतो, मग आरडाओरड सुरू होते, पण निर्णय देणारा पंचच योग्य असतो अशी कोपरखळी त्यांनी पालकमंत्रीपदाचे दावेदार भरत गोगावलेंना लगावली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावात आज महत्त्वाची बैठक होतीये. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करून तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येणार आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतलेली धनंजय मुंडेंची भेट या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. डॅमेज कंट्रोलसाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आता मैदानात उतरलेत. ठाकरे गटाच्या खासदारांची 20 तारखेला तर आमदारांची 25 तारखेला बैठक होतीये. खासदार आमदारांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आता बातमी समोर येते. या निवडणुकांबाबत महायुतीत अनेक नेते स्वबळाचा नारा देत आहेत. त्यातच स्वबळाची भाषा करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना चाप बसलाय. महायुतीचे नेते स्वबळाचा नारा देत असतील तर ते अपरिपक्वपणाचं लक्षण आहे, अशा शब्दात संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुतीच्या नेत्यांना सुनावलंय.
हे खूप प्रीमॅच्युअर्ड म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, खूपच आधी होईल. याचं कारण अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागायचा आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर प्रभाग रचना, लोकसंख्या, मतदारसंघाची पुनर्रचना असं सगळं होईल. पुन्हा तो निर्णय स्टेट वाईज होईल का सिटी वाईज होईल? तो सिटी वाईज होईल ना. जेव्हा केव्हा निवडणुका घोषित होतील त्यातली अनिश्चितता इतकी आहे की आपल्या हातातच नाही, सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. ती अनिश्चितता संपल्यानंतर त्यावेळची परिस्थिती, पक्षांची आपापली स्थिती यावर निर्णय होईल.
आता बातमी समोर येते लाडक्या बहिणींच्या संदर्भात. लाडक्या बहिणी सुद्धा आता भाजपच्या सभासद होणार आहेत का याचीच आता चर्चा सुरू झाली आहे. कारण तसं लक्षच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना दिले. एवढंच नाही तर शेतकरी योजना, आरोग्य योजना यांच्या लाभार्थ्यांनाही सभासद करून घेण्याचं आवाहन बावनकुळेंनी केलंय. कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेल्या संघटन पर्व कार्यशाळेत बावनकुळे बोलत होते. राज्यातील सर्व 36 जिल्हा परिषद आणि 27 महापालिकांवर भाजपाचाच झेंडा फडकला पाहिजे असं आवाहनही बावनकुळेंनी भाजपच्या कार्यकर्त्यांना केलंय.
मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या सरकारच्या योजना, डबल इंजिन सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे ही आमची जबाबदारी आहे. त्याकरता पक्षाचं संघटन आम्ही मजबूत करतो आहे. राज्यामध्ये 3 लक्ष सक्रिय कार्यकर्ते आम्ही पक्षामध्ये तयार करतो आहे, त्याची नोंदणी करतो आहे आणि हे 3 लक्ष कार्यकर्ते डबल इंजिन सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवणार आहे.
तर आता लाडक्या बहिणी भाजपच्या सभासद होणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. भाजपचं सभासदांचं लक्ष लाडकी बहीण लाभार्थी 2 कोटी 20 लाख आहेत. मोफत कृषी पंप योजना लाभार्थी 40 लाख आहेत. तर आता बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यातील हडपसर इथल्या मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एका महिलेने तब्बल 350 मांजरी घरात पाळल्याचं समोर आलंय. 3 BHK फ्लॅटमध्ये इतक्या मोठ्या संख्येने मांजरी ठेवल्यामुळे दुर्गंधी, आवाज आणि स्वच्छतेच्या समस्यांनी रहिवाशांना हैराण झालेत.
रहिवाशांनी 2020 मध्ये पुणे महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळी फ्लॅट मालक असलेल्या महिलेकडे 50 मांजरी होत्या. मात्र गेल्या 5 वर्षात हा आकडा 350 वर पोहोचलाय. रहिवाशांच्या तक्रारीनंतर पालिका प्रशासनाने महिलेवर कारवाईसाठी नोटीस बजावली आहे. तर आता थेट जाऊयात पुण्यातल्या मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमका हा प्रकार काय आहे, एकाच घरात 350 मांजरी का आणि कशासाठी ठेवल्या होत्या, ते इथं काम करणाऱ्या मुलीकडून आणि रहिवाशांकडून एक्सक्लुझिव्हली जाणून घेतलंय.
आणि 350 मांजरं याचा त्रास या ठिकाणी राहणाऱ्या सोसायटीतील 1000 लोकांना होतोय. मात्र वेळोवेळी तक्रार करूनही कुठलीही कारवाई या महिलेवरती होत नाहीये. या महिलेच्या घरामध्ये 350 मांजरं आहेत. आपल्यावर सोसायटीचे पदाधिकारी आहेत, आपण बातचीत करणार आहोत.
हे प्रकरण 6 वर्षापासून चालू आहे आणि आम्ही वेळोवेळी कंप्लेन सगळ्या अथॉरिटीजला करतच आलेलो आहोत. मी ह्या व्यक्तीच्या लहान लहान मुलांना सेक्शुअली अब्यूज करतोय या अर्थाचे ईमेल यांनी सोसायटीला पाठवले आणि मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. हे अत्यंत विक्षिप्त मनोवृत्तीचे लोक आहेत आणि मला प्रचंड पर्सनली माझ्या फॅमिलीला खूपच त्रास झालेला आहे. प्रचंड दुर्गंधी आहे. आमच्या घरातून बाहेर पडल्यानंतर आम्हाला लिफ्ट घेण्यासाठी आम्ही 8व्या मजल्यावर जातो आणि तिथून लिफ्ट घेतो. आम्ही आमच्या डायरेक्ट 9व्या फ्लोअरवरून लिफ्ट घेऊ शकत नाही बऱ्याच वेळा दुर्गंधीमुळे.
त्यापैकी सांगायचं म्हणजे की एका लेडी ऑफिसरला चक्कर आली, बाहेरून तिने उलटी केली. हे 10 त्या वेळेमध्ये सुद्धा एवढा विचित्र प्रकारचे जे काही त्रास होतोय त्या पर्टिक्युलर अधिकाऱ्याला, तर आम्ही कसं राहत असेल या सोसायटी?
पण ग्राउंड फ्लोअरला आम्ही राहतो. एकदा पूर्ण टेरेस आमचं पूर्ण पाण्याने भरलं होतं. त्याच्यामध्ये पूर्ण मांजरांची घाण होती. बारक्या मुलांना आम्हाला दुसरीकडे हलवायला लागलं, त्यांना उलट्या व्हायला लागल्या. मी स्वतः म्हणजे तळागाळात काम करणारा माणूस आहे, मी सुद्धा घरात एक दिवस थांबलो नाही.
व्यवस्थाच बरोबर नाही. ते मांजरे असे चांगले ताजे तवणे नाही, एकदम लुकडे सुकडे मांजरे कसे तरी फुल त्रास आहे. कधी कधी आमच्या जर घरात, मी तिला तेच सांगणार होते, बाई तू आमच्या घरात येऊन फक्त वास घे, फक्त येऊन टॉयलेटमध्ये थांब असं सांगणार होते. पण आम्हाला एवढी इच्छा आहे का त्याचं काहीतरी करावं व्हावं असं.
कॅमेरामन सुमित भोसलेसह सागर आव्हाड, Saam TV, Pune.
काही नाही, मांजरे सांभाळतो, अजून काय.
किती वाजता येतात आणि किती वाजता जातात?
हेच टाइम असतं आमचं, यायचं एक तास आणि एक तासात जायचं. दूध वगैरे जेवण असतं त्यांचं, व्हेज फूड व्हेज वगैरे. खेळतो त्यांच्याबरोबर आम्ही, आम्हाला जसं त्यांना खेळायचं तसं खेळतो, ते आमच्याबरोबर खेळतात, चांगले खेळतात, मस्त राहतात तिथं. सगळं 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 ठीक आहे. वास तर येणारच, मांजर असल्यावरती शिवी केलं तर वास तर येणारच ना. नाही मांजर एवढं नाहीये. तुम्हाला कोणी सांगितलंय? काही नाही, बिलकुल नाही होत.
तुम्हाला त्रास होतो का मांजरांचा?
मी तर बिंदास करते. एक वर्ष झालं, काही त्रास झालाय आम्हाला? काहीच नाही.
तर पुण्यात 350 मांजरी एका फ्लॅटमध्ये आढळल्या आहेत आणि तिथल्या रहिवाशांना खूप त्रास होतोय. तर या संदर्भात आता पालिका काय ॲक्शन घेतेय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. पुढची बातमी आहे राजकीय कोटातून. धनंजय मुंडेंचा राजीनामा कोण घेणार हे आधी ठरवा असा टोला संजय राऊतांनी अजित पवारांना लगावलाय. सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, ज्याचा त्याचा निर्णय असतो असं सूचक विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावरूनच राऊतांनी दादांवर आता हल्लाबोल केलाय.
एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं.
त्याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय?
भाजपनं धनंजय मुंडेंचा बचाव नेमका कशासाठी सुरू केलाय? बीडमध्ये कोणाचं वर्चस्व वाढू नये म्हणून धसांचा गेम केला गेलाय. धस आणि मुंडेंची भेट घडवून कुणावर भाजपनं नेम साधलाय यावरचा हा विशेष रिपोर्ट पाहूयात.
पंकजांना शह देण्यासाठी मुंडेंचा बचाव, मुंडेंना वाचवण्यासाठीच धसांच्या भेटीची खेळी. सुरेश धसांचा गेम, पंकजा मुंडेंवर नेम. देशभरात गाजत असलेल्या सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना जेरीस आणणारे भाजप आमदार सुरेश धस यांनाच हाताशी धरून भाजपनं नवी खेळी खेळली. धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून हटवलं तर बीडमधून त्यांचं खच्चीकरण होईल आणि पंकजा मुंडेंचा रस्ता मोकळा होईल. त्यामुळे भाजपच धनंजय मुंडेंच्या बचावासाठी सरसावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आणि यासाठीच दुसरं तिसरं कुणी नव्हे तर स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनीच मध्यस्थी करत धस आणि मुंडेंची भेट घडून आणली. विशेष म्हणजे भेट झाल्यानंतर 2 दिवस उलटल्यानंतर स्वतः बावनकुळेंनीच या भेटीची बातमी फोडली.
तर धस यांनी ही भेट षडयंत्र असल्याचा आरोप केला. मात्र मुख्यमंत्री फडणवीसांनी या भेटीचं समर्थन करत मंत्र्याला आमदार भेटण्यात काही गैर नसल्याचं सांगितलं.
मी धनंजय मुंडे यांना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो. या दोन गोष्टी एकत्र झाल्या. काल बावनकुळे साहेबांचं त्या बाबतीतलं स्टेटमेंट झालं आणि नंतर मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं. माझं असं मत आहे की याच्यामध्ये कुणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय.
धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही. या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करतायत. आता काही लोकांना ते पुढाकार का घेतायत यामुळे पोटात दुखतंय, त्यामुळे ते टीका करतात.
स्वतः प्रदेशाध्यक्षांनी ही भेट घडून आणली असेल आणि तरीही धसांनी याला षडयंत्र म्हणणं म्हणजे त्यांना विश्वासात न घेताच हे केलंय की काय अशा संशयाला वाव आहे. कारण या भेटीमुळे धसांचा गेम झाला असला तरी नेम हा पंकजा मुंडेंवर असल्याची चर्चा राजकीय विश्वात आहे. मुळात मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवार गटाच्या यादीत धनंजय मुंडे यांना स्थान नव्हतं, तर यादीत छगन भुजबळ यांचं नाव होतं. मात्र अचानक भाजप आणि अजित पवारांच्या गटात घडामोडी घडल्या. भाजपच्या बड्या नेत्यानं अजित पवारांना फोन करून मुंडेंची मंत्रिमंडळात वर्णी लावली आणि त्यानंतर भुजबळ यांचा पत्ता कापला गेला. हा सारा खटाटोप केवळ पंकजा मुंडेंचं बीडमध्ये वर्चस्व वाढू न देण्यासाठी सुरू होता अशी माहिती सूत्रांनी दिली. आणि आता मुंडेंवर देशमुख प्रकरणासह कृषी खात्यातल्या घोटाळ्याचेही आरोप झालेत. मात्र तरीही अजित पवारांनी मुंडेंना कोर कमिटीत घेऊन त्यांना प्रमोशन दिले. तर दुसरीकडे भाजपनं थेट मुंडेंवर आरोप करणाऱ्या धस यांनाच हाताशी धरून वेगळीच खेळी खेळली आहे. धनंजय मुंडेंना सेव्ह करून पंकजा मुंडेंना पुन्हा शह देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV.